योनीमध्ये कोठे हरवलो आहोत? या माया मातेमध्ये हरवलो आहोत. मग आपण हे कोठे हरवलो आहोत हे कसं शोधायचं? तर ज्ञानोबाराय सांगतात, तैसे हरपले आपण पावे, ते संता ते पाहता घेवसावे. ते आपण संतांच्याकडून शोधायचं. ते शोधल्यानंतर म्हणून वाणावे ऐकावे तेच सदा. शोधल्यानंतर आपण तेच वाणायचं आहे, तेच ऐकायचं आहे, देवाचं नामचिंतन करायचं आहे. मानवी जीवन हे फार महत्वाचे आहे. या चौऱ्याऐंशी लक्ष योनी चार खाणी तीन गुणी या जीवसृष्टीमध्ये मानवी देहाला फार महत्व आहे. चौऱ्याऐंशी लक्ष कोणाला सांगता येणार नाहीत. त्यासाठी आमच्या ज्ञानोबा तुकोबा आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था तुरंबे येथेच प्रवेश घ्यावा लागेल. प्रत्येक जीवास वीस लक्ष वेळा वृक्षांमध्ये जन्म घ्यावा लागतो, नऊ लक्ष वेळा जलचर प्राण्यांमध्ये जन्म घ्यावा लागतो, अकरा लक्ष वेळा किरणांमध्ये जन्म घ्यावा लागतो, दशलक्ष वेळा पक्षांमध्ये, तीस लक्ष वेळा पशु प्राण्यांमध्ये. मग एवढ्या सगळ्या योनी भोगून झाल्यानंतर आपल्याला चार लक्ष वेळा मानवाकरिता जन्म मिळतो. म्हणून एवढ्या सगळ्या योनी भोगून झाल्यानंतर आपल्याला मानवी देह मिळतो. हे काय माझ्या माथ्यातलं नाही, तर गात्यातलं आहे, गात्यातलं. वीस लक्ष योनी वृक्षांमध्ये घ्याव्या, जलचरी भोगाव्या नव लक्ष, अकरा लक्ष योनी किरणांमध्ये घ्याव्या, दशलक्ष भोगाव्या पक्षांमध्ये, तीस लक्ष योनी पशूंची घरी, मानवा भितरी चारी लक्ष, एक एक योनी कोटी कोटी फेरा, मनुष्य देहाचा वारा मग लागे. एका एका योनीला कोटी कोटी वेळा फेरा दिल्यानंतर आपल्याला मानवी देह मिळतो. म्हणून नामदेवराय म्हणतात, नामा म्हणे तेव्हा नरदेह या नरा, तयाचा मातेरा केला मुढे. एक एक योनी कोटी कोटी फेरा, मनुष्य देहाचा वारा मग लागे. एका एका योनीला कोटी कोटी वेळा फेरा दिल्यानंतर आपल्याला हा मानवी देह मिळतो. म्हणून मानवी देह मिळाल्यानंतर भगवत चिंतन करून आपला व आपल्या कुळाचा उद्धार करून घेणं यातच आपला जीवन आहे, नाहीतर आपण हे जीवन व्यर्थ आहे. विसरणं हा मानवाचा मूळ स्वभाव आहे. मनुष्य जसं जन्माला आला तसं देवाचं नाव घ्यायचं विसरला.
विसरणं हा मानवाचा मूळ स्वभावच आहे. प्रत्येक जीव काही ना काहीतरी विसरतच आहे. आपला उद्धार कशामध्ये आहे? हा जीव आपला विसरत आहे. एक मनुष्य होता आणि त्याच्या काही लक्षातच राहत नव्हतं. आणि त्याच्या लक्षात राहत नसल्यामुळे त्याच्या घरात वाद तंटे नेहमी होत असायचे. त्यामुळं त्याच्या घरातील वातावरण सुद्धा बिकट होतं. त्याला घरा घरात राहावं असं वाटेना. तो एके दिवशी असाच विचार करत बसला होता विचार करत बसला होता आणि त्याला एक सुंदर अशी कल्पना सुचली. तो असा करायचा की त्याला कोणीतरी काही कामी सांगितलं की तो आपल्या हाताच्या पहिल्या बोटाला दोरा बांधायचा. मग दुसरं काम सांगितलं की आपल्या हाताच्या दुसऱ्या बोटाला दोरा बांधायचा. असं तो जीवन जगू लागला, कामे करू लागला, कामाला जाऊ लागला. आणि एके दिवशी कामावरून घरी परत आला. त्याच्या.